उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात काही अंशी पावसाचा जोर ओसरलाय. तरीही भंडारदरा धरणात चोवीस तासात दोनशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष घनफूट पाण्याची नव्यानं आवक झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाचा पाणीसाठा चार हजार नऊशे चाळीस दशलक्ष घनफुटावर म्हणजेच सुमारे पाच टीएमसीवर जाऊन पोहोचला आहे. नगर जिल्ह्याची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या दहा दिवसांपासून पाऊस सुरू आहे. मात्र गेल्या चार दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पाऊस मंदावलाय. त्यामुळे धरणात पाण्याची आवक काही अंशी कमी झाली आहे. वाकी धरण भरल्यामुळं खाली असलेल्या निळवंडे धरणातही एकशे सव्वीस दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा तीन हजार तीनशे सदतीस दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. देवठाणच्या आढळा धरणातही बत्तीस दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली असून धरणाचा पाणीसाठा आठशे वीस दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. त्यामुळे देवठाणचे आढळा धरण आज मंगळवारी सकाळी सत्याहत्तर टक्के भरले. एका दिवसात भंडारदऱ्यात तीस मिलीमीटर, घाटघरला सत्याहत्तर मिलीमीटर, पांजरेत एकावन्न मिलीमीटर, रतनवाडीत एकोणसत्तर मिलीमीटर, वाकीत अठ्ठावीस मिलीमीटर, निळवंडेत बावीस मिलीमीटर, आढळा परिसरात तीन मिलीमीटर तर अकोलेत दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.